चला तर विद्यार्थ्यांनो, आपण आज पाहणार आहोत topic wise weightage of marks, की गणित भाग 1 या पेपर्समध्ये जे काही तुम्हाला 6 चॅप्टर्स आहेत, या चॅप्टरचं डिस्ट्रीब्युशन्स त्या ठिकाणी कसं दिलेलं आहे गुणांचं. विद्यार्थ्यांनो, तुम्ही प्रश्नपत्रिका जर बघितल्या विद्यार्थ्यांनो, त्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 1-2 मार्काचं मागं पुढं त्या ठिकाणी असू शकते विद्यार्थ्यांनो. परंतु या ठिकाणी मी जे सांगतोय त्याचनुसार त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये त्या प्रकरणावर आधारित त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेले असणार आहेत विद्यार्थ्यांनो. ते एक लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, अतिशय इम्पॉर्टन्स या ठिकाणी बरेच. पहिले चॅप्टर कोणतं आहे? Linear equation in two variables. Marks with option विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 12 मार्क्स आहे. संपूर्ण प्रश्नपत्रिकेत जर तुम्ही बघितली भाग 1ची, तर त्यामध्ये तुम्हाला linear equation in two variables या प्रकरणावर 12 गुणांचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारलेले असणार आहेत. 2 मार्क्स मागे पुढे या ठिकाणी होऊ शकतात विद्यार्थ्यांनो. सेकंड चॅप्टर आहे क्वाड्रेटिक इक्वेशन्स. हे चॅप्टरसुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 12 गुणांसाठी आहे. म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 12 गुणांचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. अर्थमॅटिक प्रोग्रेशन्स याला 8 गुण आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी. त्यानंतर फायनान्शियल प्लॅनिंग या चॅप्टरला सुद्धा 8 गुण आहेत. प्रॉबेबिलिटी या चॅप्टरला 8 गुण आहे आणि स्टॅटिक्स याला टोटल 8 मार्क 12 गुण आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी. मार्क्स विथ ऑप्शन्स टोटल या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 60 मार्काचा पेपर असतो, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत गुण ते 40. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांनो प्रत्येक चॅप्टरवरती इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण त्या ठिकाणी सांगणारे कोणकोणते असणार, तरी सर्वांनी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.